नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
जिल्हा महिला व बाल रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हिमालया बेबी केअरच्या वतीने बेबी फीडिंग पॅडचे उद्घाटन करण्यात आले.
जालना शहरातील जिल्हा महिला व बाल रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हिमालया बेबी केअरच्या वतीने सी एस आरच्या माध्यमातून बेबी फिडिंग पॉडचे उद्घाटन मेडिकल कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी आणि जिल्हा महिला व बाल रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर एस झेड गवारे यांच्या हस्ते करण्यात आलं. शुक्रवारी तीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता हा उद्घाटन सोहळा पार पडला. या बेबी फिडिंग पॉडसाठी सी एस आर राज्य समन्वयक विजय गायकवाड यांच्या पुढाकाराने जालना येथे तीन पॉड मंजूर करण्यात आलेत. या कार्यक्रमासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय जालनातर्फे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवा अधीक्षक महेंद्र साळवे आणि ठाकूर शहा यांनी जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे समाजसेवा अधीक्षक सुनील जोनवाल, विशाखा माने यांनी सहकार्य केलं. या उद्घाटन कार्यक्रमात सूत्रसंचालन समाजसेवा अधीक्षक ठाकूर शहा यांनी केले. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर गवारे यांनी या फिडिंग पॉडसाठी आभार व्यक्त केले. तसेच अधिष्ठाता डॉक्टर सुधीर चौधरी यांनी समाजसेवा अधीक्षक यांच्या कामाचा गौरव करत या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा लाभ सर्व महिला स्तनदा माता यांनी घ्यावा असं आवाहन केलं. या कार्यक्रमासाठी इन्चार्ज श्रीमती गडकरी, साळुंके, पवार, भाले, वृषाली कुलकर्णी यांच्यासह रुग्णालय कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमात काही स्तनदा माता यांना हिमालया बेबी केअर सेंटरतर्फे काही भेटवस्तू देण्यात आल्या.
जालन्यात एका सात वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केलाय. जालना शहरातील रेहमानगंज भागात ही घटना घडली असून खान अनस असं या चिमुकल्या मुलाचं नाव आहे. कुत्र्याच्या हल्ल्यात चिमुकला गंभीर जखमी झालाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.
जालन्यात एका सात वर्षीय चिमुकल्यावर मोकाट कुत्र्याने हल्ला केल्याची घटना घडली आहे. जालना शहरातील रेहमानगंज भागात ही घटना घडली आहे. खान अनस असे या चिमुकल्या मुलाचं नाव आहे. अनस हा घराबाहेर त्यांच्या दोन भावंडांसह खेळत होता. या दरम्यान पाठीमागून दोन मोकाट कुत्रे त्यांच्या अंगावर धावत गेले. यापैकी एकाने अनस याच्यावर हल्ला केला. या घटनेत चिमुकला गंभीर जखमी झाला असून त्याला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. दरम्यान कुत्र्याच्या हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून यामुळे शहरातील मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय.
जालन्यातील पाच हजार शिवभक्त रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जात आहे. यंदा जालन्याकडे अन्नछत्राची जबाबदारी देण्यात आली आहे. अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीने पत्रकार परिषदेत याबाबत सविस्तर माहिती दिली आहे, बघूयात.
जालन्यातील पाच हजार शिवभक्त यंदा रायगड येथे शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जाणार आहे, अशी माहिती अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीने जालन्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. सहा जून रोजी रायगड येथे तीनशे बावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होणार आहे. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात येते. या सोहळ्यासाठी अन्नछत्राची जबाबदारी यंदा जालना जिल्ह्याला देण्यात आली आहे. त्यासाठी जालना येथील अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समितीकडून तयारी केली जाते. शिवराज्याभिषेक सोहळ्यासाठी जालन्यातील सुमारे अडीचशे स्वयंसेवक रायगड येथे जाणार असल्याची माहिती या पत्रकार परिषदेत समितीच्या सदस्यांकडून देण्यात आली आहे.
अ, शिवराज्याभिषेक सोहळ्याची तयारी सुरू आहे. कसा सोहळा होणार आहे आणि जालन्यातून कसं जाणार आहात, कशा पद्धतीने यावर्षी तुम्ही साजरा करणार?
दरवर्षीप्रमाणे जालन्यातून सरासरी पाचशे ते सहाशे वाहन जात असतात. ह्या वर्षी त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त वाहन न्यायचा आमचा संकल्प आहे. तरी आमच्याकडे आज रोजी स्वयंसेवकाची नोंद दोनशे ते अडीचशेपर्यंत नोंद झालेली आहे. तसेच आम्ही एक अन्नछत्राचा उपक्रमसुद्धा तिथं राबवत आहे. तरी आम्हाला अन्नछत्र करताना भरपूर जणांनी मदत करून आम्ही पाचड येथे आमचं अन्नछत्रसुद्धा उभं केलं आहे. जालना जिल्ह्याच्या ह्या वर्षी आपण नाव लौकिक करणार आहे. त्यासाठी अजून शिवभक्तांना मी आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त सहभाग घेऊन आमच्याशी संपर्क साधून तुमचे जेवढेही वाहन जातील त्याच्याकरताना आमच्याकडे अशा प्रकारचे स्टिकर आहे की रायगड स्टिकर देण्यात येणार आहे वाहनांना. हे पासेस म्हणून तिथं वापरण्यात येणार आहे. तुमच्या याच्यावर टोल नाके सुद्धा फ्री येणार आहे. तुम्ही जाणार फक्त जाताना व्यवस्थित जाणे येताना ही कुठं न जाता राज्याभिषेक सोहळा झाला की सदर वापस येणे, नाही तर आपण तिकडं पर्यटन म्हणून हिंडतो, हे रिकामे बाकीचे काही विषय करू नये. नंतर तुम्हाला पर्यटन म्हणून जायचं तर जा, पण तिथं कोणत्याही प्रकारचे आपल्या जालन्याचं नाव खाली होईल असे कोणतेही कृत्य करू नये.
जालन्यात कृषी संकल्प अभियानास प्रारंभ झालाय. बारा जूनपर्यंत हे अभियान जिल्हाभर राबवले आहे. केंद्र शासनाच्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाच्या वतीने खरीप अभियान दोन हजार पंचवीस राबवण्याचे निर्देश जालन्याच्या खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्राला प्राप्त झाले. त्यानुसार बारा जूनपर्यंत जालन्याच्या खरपुडी येथील कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पंचवीस राबवले जाणार आहे.
या अभियानात खरीप हंगामाच्या पूर्वतयारीवर शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जाणार आहे. जालना तालुक्यातील वाघरूळ गावातून या अभियानाची सुरुवात झाली असून या अभियानाला शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय.
याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ॲडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
Kothari international dream school, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
देवगिरी इंग्लिश हायस्कूल जालना येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी नर्सरी ते इयत्ता दहावी पर्यंत प्रवेश देणे सुरू. आमची वैशिष्ट्ये: सर्व सुविधांनी युक्त नवीन इमारत, विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी प्रशस्त मैदान, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उच्च शिक्षित कुशल शिक्षक वर्ग, मर्यादित प्रवेश, वेळोवेळी शैक्षणिक सहलीचं आयोजन. देवगिरी इंग्लिश स्कूलचा दहावीचा शंभर टक्के निकाल. नेहमीची परंपरा कायम राखत यावर्षी देखील दहावीचा निकाल शंभर टक्के. आमचा पत्ता: देवगिरी इंग्लिश हायस्कूल, गायत्री लॉन्सच्या पाठीमागे, अंबड चौफुली, जालना. प्रवेशासाठी संपर्क शहाण्णव तेवीस पंच्याहत्तर एकसष्ट बत्तीस आणि नव्वद अठ्ठावीस चौऱ्याण्णव सदोतीस शून्य चार आणि त्र्याण्णव एकाहत्तर सव्वीस सतरा सत्याहत्तर.
दादा, हे बेस्ट कॉलेज आहे.
पण आम्ही तर आजोबांच्या काळापासून एकाच कॉलेजमध्ये शिकलो.
पण दादा, या कॉलेजमध्ये ऑलराऊंड डेव्हलपमेंट होते.
बाबा, त्या लंडनच्या कंपनीला नकार कळवला बरं का मी. आणि तुझ्या आर्चरीचं काय झालं?
बाबा, पुढच्या महिन्यात तुमचा मुलगा नॅशनल खेळणार आहे.
पण तुमचं नेमकं कॉलेज कोणतं?
J E S College Jalna.
Trust matters. Since six decades, J E S College Jalna.
Sir नमस्कार.
हम्म.
इथे कस काय?
हेच ते कॉलेज जिथे माझं स्वप्न पूर्ण झालंय.
Every structure and every activity of J E S College leads to an all-round development of students. An esteemed heritage of institutions in Jalna offers education for classes eleventh and twelfth with arts, science, commerce and M C V C with special emphasis on bifocal courses. Additionally, institution also provide U G program in B A, B S C, B Com and B C A as well. P G program in M A, M S C and M Com align with N E P twenty twenty. It's a legacy of excellence and bright career.